नमस्कार मी पंजाब टक आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मी म्हटलं होतं ना बावीस तारखेपासून राज्यात पुढं ढगाळ वातावरण सुरुवात होणार आहे एकवीस जानेवारी आज देखील राज्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा लक्षात येतात एकवीस बावीस तेवीस चोवीस पर्यंत असंच राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदेश्वर इकडे असं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात त्याच्यानंतर राज्यामध्ये काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मग ते पाऊस थोडं फार उत्तर महाराष्ट्राकडे देखील किंवा येण्याची शक्यता आहे मग हे देखील पूर्वकल्पना म्हणून आमदार सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की हे ढगाळ वातावरण वेलवरगी पिकासाठी खूप चांगलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी देखील खूप चांगलं वातावरण आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण ह्या वाता वातावरणामध्ये काय होणार ढगाळ वातावरण राहत राहत्यामुळं राज्यामध्ये धुई धुकं देखील राहतं धुई धुक्यामुळे काय होतं की द्राक्ष बाग तालीम शेतकऱ्याचं अतोनात खूप नुकसान होतं म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं कर्नाटक नेपाळ इतर ह्या भागातील शेतकऱ्याला तंबाखू काढणारे शेतकरी सांगू इच्छिते की राज्यामध्ये आणखी मध्ये सव्वीस तारखेपर्यंत असं ढगाव वाजवून राहणार आहे म्हणून हा दाजला खेळायचा पण अठरा शेकोनच्या दरम्यान राज्यात वातावरण खराब होणार आहे बिघाड होणार आहे म्हणून या तंबाखू काढणारे शेतकऱ्यांनी सर्व अंदाज सर्व शेतकऱ्यांना खेळायचा वीट उत्पादकांना देखील हा दाजला खेळायचा कारण की खूप काही असा मोठा पाऊस नाही मागे जसा चालताना तसा तुरळक ठिकाणी कुठेतरी थेंबा येणार आहे मध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना खेळतात उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतं की एकोणतीस तीसच्या दरम्यान अठ्ठावीसशे एकोणतीस तीच्या दरम्यान तुमच्याकडं थोडं जास्त खराब वातावरण होणार आहे ढागाळ वातावरण राहणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाजला खेळतात मग हे वातावरण कशामुळे खराब होणार आहे त्याचा एक मला कर्मान येतो काय झालं की वेस्टर्न डिस्ट्रिक्ट डब्ल्यू डी काय म्हणलं गुजरात राजस्थान पंजाब हरियाणा मध्य मध्य प्रदेश उत्तर प्रदेश तिकडे काय होणार आहे आता म्हणजे सव्वीस ते तीस दरम्यान म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात त्या पाच सहा राज्यामध्ये काही ठिकाणी बर्फवारी होईल कुठं गारपीट देखील होईल कुठं मध्य प्रदेशमध्ये राजस्थ राजस्थान हरियाणा पंजाब उत्तर प्रदेश तिकडे गारपीट होईल पण त्याचा असं काय होणार आहे महाराष्ट्राला मंठागाव वातावरण राहील आणि तुरळक ठे ठिकाणी मग क्वचित भागामध्ये तरी थिंब पडतील म्हणून हा अंध सर्व शेतकऱ्यांनी पूर्वकल्पना म्हणून लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर मग फक्त महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आटावू शकून त्याच्या दरम्यान कुठेतरी काही भागात अंशतः थिंब येण्याची शक्यता आहे म्हणून हा अंध सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा खूप काही असा सर्वदूर मोठा पाऊस नाही मागे जशी परिस्थिती झाली होती तशी परिस्थिती आता राहणार आहे म्हणून हा अंधार सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्राक्ष शेतकरी दालिम शेतकऱ्यांना सांगितलं की राज्यामध्ये म्हणजे आज एकवीसच्या दुपारनंतर म्हणजे एकवीस पासून ते तीस तारखेपर्यंत असंच क्लाउडली ढगाळ वातावरण राहणार आहे जास्त सूर्यदर्शन होणार नाही त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फॉर्न इथं तुम्ही तुमचं निवेदन करू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज देखील उत्तर महाराष्ट्राकडे ढगाळ वातावरण राहणार आहे पण ते ढगाळ वातावरण काय होईल दुपारी तीन चार त्यानंतर महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाहू शकणार सगळीकडे असं ढगाळ वातावरण दिसलं हे असं ढगाळ वातावरण हे जानेवारीच्या शेवटच्या आठवडाभर राहणार आहे म्हणून हा दादा के मग राज्यात मग अठ्ठावीस एकोण ते तीसच्या दरम्यान काय होणार आहे थोडं आणखीन याच्यापेक्षा जास्त वातावरणात बदल होणार आहे मग ते कुठं होणार आहे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर अहिल्यानगर पुणे जिल्हा कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर सातारा सांगे सोलापूर परपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग थोडं जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि तुळक ठिकाणी देखील अठराशे एकोणतीसच्या दरम्यान त्या पट्ट्यामध्ये येतील म्हणून हे आमदार त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या फव्हानेचे नियोजन करावे धन्यवाद